आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Rayat Rajya न्यूजचे सेक्स रॅकेटचे स्टिंग ऑपरेशन. मनमाड चौफुली अमर लॉज प्रकरणातील वादग्रस्त किल्ल्याचे तत्कालीन व आत्ताचे अहमदनगर शेवगाव पोलीस स्टेशनचे वादग्रस्त पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव किल्ला पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांची कारकीर्द नेहमीच वादग्रस्त ठरली. त्यांच्या मालेगाव येथील कार्यकाळात किल्ला पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध रॅकेटचे Rayat Rajya न्यूजने स्टिंग ऑपरेशन करत भांडाफोड केला होता. आत्ताचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या आदेशाने शिवसैनिकांनी तो कुंटणखाना उद्ध्वस्त देखील केला होता. त्यात काही पोलिसांनी हप्ते घेतल्याच्या नोंदी देखील आढळून आल्याने या प्रकरणाची Rayat Rajya न्यूजने मुख्यमंत्री, गृहमंत्री, अँटी करप्शन ब्युरो, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, पोलीस प्राधिकरण नाशिक आदींकडे तक्रारी देखील दाखल केल्या होत्या. या प्रकरणात Rayat Rajya न्यूजने अर्धी लढाई जिंकली असून या प्रकरणी अद्याप चौकशी व सुनावणी सुरू आहे. या अर्ध्या लढाईत वरिष्ठ पोलीस अधिकारी DYSP Pradeep Kumar Jadhav यांनी चौकशी करून अहवाल सादर केला आहे. या अहवालात किल्ल्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक यांनी स्वतः त्यांच्या कर्तव्यात कसूर केला आहे. मनमाड चौफुली येथील अमर सुयश लॉजमध्ये चालणाऱ्या अवैध सेक्स रॅकेटकडे दुर्लक्ष करत उलट तो व्यवसाय सुरू राहण्यासाठी चालना दिली. त्यांच्या कार्यकाळात असणारे डीबी पथकाने 7 दारूच्या केसेसांच्या व्यतिरिक्त कोणतीही भरीव कामगिरी व गुन्हा उघडकीस आणला नाही. त्यामुळे PI भदाणे यांच्या त्यांच्या पोलीस अधिकारी व कर्मचारींवर प्रशासकीय दृष्ट्या पर्यवेक्षकीय नियंत्रणाचा अभाव असल्याचे चौकशी अहवालात म्हटले आहे. वादग्रस्त PI भदाणे हे एवढ्यावरच थांबले नाही, तर मालेगावातून अहमदनगरच्या शेवगाव पोलीस स्टेशन येथे त्यांची पोलीस निरीक्षकपदी बदली झाली, तर तिथेही त्यांची कारकीर्द ही वादग्रस्त ठरत आहे. शेवगाव येथील तालुका वकील संघानेही त्यांच्या विरुद्ध पोलीस उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. त्या निवेदनात श्री PI भदाणे हे वकिलांना चांगली वागणूक देत नाही, वकील चिरीमिरीस विरोध करता म्हणून भदाणे त्यांना विरोध करतात. भदाणे यांच्या कारकिर्दीत शेवगावमध्ये 2 नंबरच्या धंद्यात व चोरींच्या घटनेत वाढ झाली. शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एजंटांचा सुळसुळाट झाला. तेथील पोलिसांची वाळू धंद्यामधील लोकांसोबत पार्टनरशिप आहे.
PI भदाणे हे त्यांचा मनमानी कारभार करत असतात. त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये चिरीमिरी घेतल्याशिवाय काम होत नाही. त्यांच्या कारकिर्दीत कायदा सुव्यवस्था मोडकळीस निघाली आहे. तेव्हा भदाणे यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा वकील संघातर्फे आंदोलन छेडले जाईल असे निवेदनात म्हटले आहे. PI भदाणे यांची वादग्रस्त ड्युटी एवढ्यावरच थांबत नाही, तर शेवगाव चर्मकार विकास संघाने देखील नगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना भदाणे यांच्या विरोधात निवेदन दिले आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना PI भदाणे हे पाठीशी घालतात. PI भदाणे हे आर्थिक तडजोड करीत खोटा गुन्हा दाखल करतात, जे त्यांनी मालेगावातही केले आहे. तेव्हा या भ्रष्ट PI दिगंबर भदाणे यांना तात्काळ निलंबित करा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Rayat Rajya न्यूजने देखील पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांच्या विरुद्ध पोलीस प्राधिकरण नाशिक यांच्याकडे तक्रार दाखल करत दाद मागितले आहे. लवकरच या प्रकरणाची सुनावणी देखील सुरू होणार असून न्यायदेवतेवर विश्वास असल्याने न्याय मिळेल ही देखील खात्री आहे.